जवळजवळ पस्तीस जागांच्या निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत. शंभरच्या वर सभा मला वाटतं आपण स्वतः घेतल्या असतील. एका कन्फ्युज्ड वोटरशी बोलताना आपल्याला कसं वाटतंय?
वोटर कन्फ्युज नाही आहे, आपण कन्फ्युज्ड आहोत. वोटर ठाम आहे. वोटरने ठरवलंय मोदीजींना मतदान करायचं, तो जातोय आणि मोदीजींना मतदान करतोय. आपण इतकं अनालिसिस त्याचं करतोय, गृहितकांवर अनालिसिस करतोय, कधी आपल्याला वाटतंय वोटिंग पर्सेंटेज कमी होत आहे, मग त्याच्यावर आपण सांगतोय वोटिंग पर्सेंटेज कमी झालंय. खरं तर पहिल्या चोवीस जागा जर आपण बघितल्या तर त्यात चार जागांमध्ये कमी झालंय वोटिंग, बाकी जागांवर वाढलाय किंवा तेवढंच आहे. पण अशा सगळ्या याच्यात आपल्या डोक्यांमधली कन्फ्युजन्स खूप जास्त आहेत. मला असं वाटतं वोटर डिटर्मिन्ड आहे आणि तो मोदीजींना मतदान करतोय.
खरं तर हे कन्फ्युजन लोकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीची युती आघाडी झाली आहे, म्हणजे फक्त महायुतीच नाही, ज्या पद्धतीची महाआघाडी सुद्धा झाली आहे, त्यामध्ये जो कोर मतदाता आहे तो डिस्टर्ब झाला असं तुम्हाला नाही वाटत का? आणि कोर मतदाता म्हटलं की सगळ्यात कोर हा भाजपाकडे आहे.
<laughs> नाही, मला असं वाटतं की निश्चित ज्यावेळेस आम्ही अशा प्रकारचा अलायन्स केला आणि विशेषतः स्पष्ट सांगायचं तर राष्ट्रवादीसोबत केला, शिवसेनेसोबत जेव्हा झाला, शिवसेना आमचा एक इमोशनल नॅचरल पार्टनर आहे, त्यामुळे त्याबद्दल लोकांच्या मनात काही शंकाच असायचं कारण नाही. पण राष्ट्रवादीला जेव्हा आम्ही सोबत घेतलं, अजितदादांना जेव्हा सोबत घेतलं, त्यावेळेस हे निश्चित आहे की काही कन्फ्युजन आमच्या वोटरच्या मनात होतं. विशेषतः यांच्या विरुद्ध आपण इतकं लढलो आणि आता यांच्यासोबत कसं काम करायचं असा देखील प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होता. पण त्याचवेळी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट केलं त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की हा प्रश्न असला तरी त्यांना हे समजतंय की महाराष्ट्रात ही विशिष्ट परिस्थिती का तयार झाली. उद्धव ठाकरेंनी जर दोन हजार एकोणीस मध्ये बेईमानी नसती केली तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती तयार झाली नसती. त्यांना हे देखील समजतंय की महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाला आणि मोदीजींना आयसोलेट करण्याचं षडयंत्र हे आपण मोडलं आहे आणि षडयंत्र मोडताना तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण परिस्थिती निर्माण करावी लागते, वैशिष्ट्यपूर्ण निर्णय घ्यावे लागतात. तशा प्रकारचा निर्णय आहे, त्यामुळे नॉर्मल परिस्थितीत घेतलेला निर्णय नाही आहे आणि म्हणून ते हे समजायला तयार आहेत. आणि विशेषतः आमच्या कोर वोटरला माहिती आहे की मोदीजींना तिसऱ्यांदा आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्या दृष्टीने जेव्हा आपल्याला खिंडीत पकडण्याचा प्रयत्न होतो तर तो प्रयत्न मोडून काढावा लागतो, तो प्रयत्न मोडून काढलाय आपल्या पक्षाने, म्हणून ते आम्हाला मतदान करतायत, ते आम्हाला आशीर्वाद देतायत. कधी एखाद दुसरा व्यक्ती नाराजी पण व्यक्त करतो, नाहीच करत असं नाहीये, पण तरी लोक आहेत सोबत.
आपण आता उद्धव ठाकरेंनी बेईमानी केली नसती तर असं म्हटलं तर नक्की कुठल्या कुठल्या बाबतीत त्यांनी बेईमानी केली असं आपल्याला वाटतं?
यादी सांगत नाही, एकच सांगतो की Uddhav Thackeray भारतीय जनता पक्षासोबत दोन हजार एकोणीसची निवडणूक निवडून आले. तुम्ही जर त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या कॅन्डिडेटचे देखील जर सभा पाहिल्या असतील तर उद्धव ठाकरे स्टॅम्प साईज असायचे आणि नरेंद्र मोदीजी हे लाईफ साईज असायचे. त्यांचे फोटो लावून लावून निवडून आले. सगळ्या सभांमध्ये मोदीजी, नड्डाजी, अमित भाई हे सांगायचे देवेंद्र फडणवीसला आपल्याला मुख्यमंत्री बनायचं आहे, त्यांच्या नेतृत्वात लढतोय, तेव्हा हे टाळ्या वाजवायचे. यांच्याही सभांमध्ये हे सांगायचे. असं असताना जसं गणित बदललं, म्हणजे आकडेवारी आली आणि त्यांच्या लक्षात आलं की आता ही आकडेवारी चांगली आहे. ती तयारी त्यांनी इलेक्शनच्या आधीपासूनच सुरू केली होती एनसीपी सोबत, पण त्यांना हे वाटत नव्हतं. त्यावेळेस तयारी याकरता होती की थोडं भाजपला खाली आणू, नाहीतर यांची बार्गेनिंग पॉवर फार राहील, आपली काहीच राहणार नाहीये, असं त्यांचं मत होतं. पण जशी आकडेवारी लक्षात आली तसं त्यांनी त्या ठिकाणी बेईमानी केली, पाला बदलला, ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी सरकार स्थापन केलं.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की निवडणुकीच्या आधीपासून ते शरद पवारांच्या संपर्कात होते?
हो, शंभर टक्के. याचं कारण शरद पवारांनी जिथे ते काँग्रेसच्या विरुद्ध लढतायत तिथे त्यांना मदत करावी आणि पवार साहेबांची पार्टी जिथे भाजप विरुद्ध लढतायत तिथे त्यांनी त्यांना मदत करावी शरद पवार साहेबांना, असं त्यांचं ठरलं होतं. आणि याच्या मागचं लॉजिक मला असं वाटतं की जे काही होतं ते पवार साहेबांनी त्यांना हे समजवलं होतं की बघा, महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की एकट्या भाजपचे एकशे तीस जागा येऊ शकतात आणि ते आलं तर भाजप